असं नाही का वाटत आपण वेळेआधीच खूप मोठे झालो आहोत आणि जबाबदाऱ्यांच्या गदारोळात स्वतःलाच हरवून बसलो आहोत? आपणही कधीतरी लहान होतो, छोट्या छोट्या गोष्टीत सुख मानत होतो. आपणही कधीतरी खोडकरपणा करत होतो आणि आपल्यामुळेही कोणीतरी हसत होतं. खरंच नाही का वाटत आपण फार मोठे झालो आहोत आणि आपल्यातल्याच लहान मुलाला कुठेतरी दूर सोडून आलो आहोत? एकदा, फक्त एकदा आपल्यातल्या त्या लहान मुलाला परत घेऊन या ना आणि आयुष्याचा आनंद त्याच्या नजरेतून जगा ना. तुम्हाला जग सुंदर वाटेल. आपल्या आयुष्यात श्वास आहे, पण पण तो फक्त श्वास आहे. तो समाधानाचा श्वास मिळवायचा असेल ना, तर तुम्हाला तुमच्यातलं लहान मूल पुन्हा जिवंत करावं लागेल. कसं आहे ना, पाऊस पडला म्हणून आजारीपणाचं टेन्शन नको, कपडे भिजण्याचं टेन्शन नको, चप्पल खराब होण्याचं टेन्शन नको. मनसोक्तपणे पावसाचाही आनंद घेता यायला हवं. म्हणते ना, पुन्हा एकदा तुमच्यातलं लहान मूल जिवंत करता यायला हवं, हो ना?